आज तेरा दिवे लावायचे आहे, धनतेरस आहे. आणि दिव्यामध्ये प्रत्येक दिव्यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी इलायची टाकायची आहे.
बाहेर काढणार आहे, बाहेर खालणार आहे, ठेवतो आतमध्ये.
आणि छान मस्त आपल्या घराच्या दाही दिशेला दिवे लावायचे आहे.
पाहिजे तर पॉज कर, ऐकू येणार नाही.
दाही दिशा कोणत्या? चार मुख्य दिशा, चार उपदिशा, एक आसमानच्या बाजूला त्या नावाने आणि एक धरतीच्या बाजूने खाली, म्हणजे असं समर त्यांना संबोधित करून. आणि एक वेगळा चौमुखी दिवा लावायचा आहे, तो दक्षिण दिशेला लावायचा आहे.
पायाने
आज यमासाठी असतो तो,
Amruta काढ आधी.
काढ रे, दिसतंय ते सर्व.
यमदीपदान म्हणतात. तो चौमुखी दिवा लावायचा आहे. मी तो बाल्कनीमध्ये लावला आहे, तो मी याच्यामध्ये नाही दाखवला आहे व्हिडिओमध्ये. तो मी सकाळी दाखवेल, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेल कशा पद्धतीचा बनवला आहे. आणि तो दिवा मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये टाकला आहे, कोणी बघितला असेल तर बघा. आणि अशा पद्धतीने दर्शन घ्यायचं आहे. आणि आज तेरा दिवे लावलेले आहेत धनत्रयोदशीच्या. सर्वांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा धनत्रयोदशीच्या.